Hey guys, welcome back to my channel, another vlog. जय श्रीराम. तर आज अ, खूप भयंकर पाऊस चालू आहे बघा गावामध्ये आपल्या. हे कालचा ब्लॉग नाही, तर आजचाच ब्लॉग येणार आहे आजच अ, बारा वाजेपर्यंत. तर बघा पाऊस, हे बघा, खूप मोठा पाऊस चालू आहे. काल रात्रपासून चालू आहे पाणी गावात. हे आता दवाखान्यात आलो आहे आपण, पेशंट आहे आपला आज. आहोत. तब्येत बरोबर नाही बघा आपल्या भाऊची. काय झाले?
ताप आली, टायफॉइड.
ताप आली. <laughs> अच्छा, कोणती बॉटल लावली ते?
माझे पण युट्यूब चॅनल आहे, गणेश व्लॉग.
असं काय ना, काय नाव आहे युट्यूब चॅनल?
गणेश व्लॉग.
अच्छा.
काय
तर आपण अं, मागच्या ब्लॉगमध्ये सहस्त्रकुंडला गेलतो. सहस्त्रकुंडला गेल्यानंतर एक ब्लॉग अपलोड केला. त्या ब्लॉगमध्ये कमेंट मारली होती आपल्याला अजय ना. तर अजयचं असं म्हणणं होतं की जर अं, स- तुमच्या लवणाला जर एवढं पाणी येत असेल तर सहस्त्रकुंडला कशाला गेल्या. तर आज आपल्या लवणाचं पाणी लागेल तुम्हाला सहस्त्रकुंड धबधब्यापेक्षा जास्त मजा येईल. चला तर मग जाऊया आपण. आज रात्र खूप आहे, काल रात्रीपासून पाणी चालू आहे. तर अं, अगोदर आपल्या म्हशीला बांधूया पत्राच्या शेडमध्ये आणि त्यानंतर जाऊया आपल्या लवणाला. खूप मजा येईल आज. आणि खूप सकाळपासून, रात्रपासून, काल रात्रपासून पाऊस चालू आहे. तर बघा खूप मोठा पाऊस चालू आहे. अगोदर म्हशीला बांधून नंतर जाऊया आपण लवण, आपले लवण बघाय. सहस्त्रकुंड धबधब्यापेक्षा जास्त मजा येईल. हे बघा, ही आहे आपला समृद्धी महामार्ग. <laughs> कसा आहे आपला रोड. हे बांध लवकर. हे चुकड्याच अवघडच आहे की रे. तो गुरु हो जाए शुरू, चलो फिर. या. हे बघा, चला या. तर तुम्हाला हा व्ह्यू पॉइंट कसा वाटला आहे कमेंट करा. आणि जे आपल्याला सहस्त्रकुंडच्या ब्लॉगमध्ये कमेंट केलं होतं अजय ना, त्यांना पण कमेंट करा की आपला हा लवणाचा व्ह्यू तुम्हाला कसा वाटला आहे. हे बघा, सहस्त्रकुंड धबधब्यापेक्षा पण जास्त पाणी आहे. हा व्ह्यू पॉइंट कुठं आहे मी तुम्हाला सांगत नाही, कारण की हे आपला शेतचा व्ह्यू पॉइंट आहे. इथं हे का पर्यटन स्थळ नाही आहे काही.
आजचा हा ब्लॉग आपण इथं समाप्त करूया आणि तुम्हाला आजचा हा मिनी ब्लॉग कसा वाटला आहे कमेंट करा आणि आपले हजार सबस्क्राईब लवकर पूर्ण करा. तर भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये.